एकदाची गोष्ट आहे. देवी पार्वती कैलास पर्वतावर भगवान शंकरांकडे येते आणि त्यांना विचारू लागते, हे प्रभो, तुम्हीच आदी आणि अंत आहात. तुमच्यामुळेच सर्व प्राण्यांना जीवन प्राप्त होते. परंतु आज मी तुमच्याकडे एका विशेष उद्देशाने आले आहे. शिवलिंगावर जल अर्पण करण्याचे नियम काय आहेत? कोणती स्त्री शिवलिंगावर जल अर्पण करू शकते आणि कोणती स्त्री शिवलिंगावर जल अर्पण करू नये? तसेच कोणत्या स्त्रीने श्रावण सोमवाराचा व्रत पाळू नये? कृपया माझ्या मनातील शंका दूर करा. मित्रांनो, तेव्हा भगवान शंकर स्मितहास्य करत म्हणाले, हे पार्वती, आज तू एक उत्तम प्रश्न विचारला आहेस. शिवलिंगावर जल अर्पण करण्याचे काही महत्त्वाचे नियम आहेत. या नियमांचे पालन करूनच शिवलिंगावर जल अर्पण करावे. जर कोणी या नियमांचे पालन केले नाही तर त्याला महापाप लागते. हे देवी, जिथे या नियमांचे पालन होत नाही तिथून मी रागावून निघून जातो. हे प्रिये, आज मी त्या तीन स्त्रियांबद्दल सांगणार आहे ज्यांनी शिवलिंगावर जल अर्पण करू नये. अशा स्त्रियांना शिवलिंगावर जल अर्पण केल्याने कोणतेही शुभफळ प्राप्त होत नाही, उलट त्यांना महापाप लागते. शिवलिंग हे माझे साक्षात स्वरूप आहे, ज्याची नित्यपूजा करणाऱ्यांचे मी नेहमी रक्षण करतो. तुम्ही पाहिलंत की केवळ बारा वर्षांच्या मार्कंडेयाला अमरत्वाचा वरदान कसं प्राप्त झालं. हे पार्वती, शिवलिंगावर जल अर्पण करण्याचे नियम सांगण्यापूर्वी मी तुला माझ्या परमभक्त सुमतीची एक प्राचीन कथा सांगतो, जी तू लक्षपूर्वक ऐक. जो कोणी स्त्री ही प्राचीन कथा ऐकते तिला शंभर वर्षे शिवलिंगावर जल अर्पण केल्याचे पुण्य प्राप्त होते. जो कोणी ही कथा पूर्ण लक्ष देऊन ऐकतो आणि तिचा प्रसार करतो त्याच्या दुःखांचा नाश होतो, त्याची दारिद्र्यता दूर होते आणि तो या संसाराच्या मोहमायेपासून कायमचा विरक्त होतो. तेव्हा माता पार्वती म्हणाल्या, हे स्वामी, तुमच्या मुखातून ही कथा ऐकणे हे माझे मोठे सौभाग्य आहे. कृपया ती कथा मला सांगा, मी ती पूर्ण लक्ष देऊन ऐकेन. तेव्हा भगवान शंकर देवी पार्वतीला ती कथा सांगू लागले. मित्रांनो, ही कथा तुम्हीही पूर्ण लक्ष देऊन ऐका, कारण अर्धवट ज्ञान घातक ठरू शकते. चला तर मग तुम्हाला ती कथा सांगतो. आणि हो, कमेंटमध्ये हर हर महादेव अवश्य लिहा. मित्रांनो, भगवान शंकर म्हणाले, हे पार्वती, ही पूर्वकाळची गोष्ट आहे. अक्षयपुरी नगरीत सुखदेव नावाचा एक ब्राह्मण राहत होता. सुखदेव हा अतिशय बुद्धिमान, रूपवान, गुणवान आणि सर्व शास्त्रांत पारंगत होता. त्याने वेदांचाही अभ्यास केला होता. त्याच्याच नगराजवळ दुसरे एक नगर होते. त्या नगरात सुधर्मा नावाचा एक विद्वान ब्राह्मण राहत होता. त्याला सुमती नावाची एक कन्या होती. सुमती भगवान शंकरांची मोठ्या भक्तिभावाने सेवा करत असे. ती दररोज शिवलिंगावर जल अर्पण करत असे आणि योग्य नियमांचे पालन करून पूजा आराधना केल्यानंतरच तिच्या दिनचर्येला सुरुवात होत असे. सुमतीने मनोकामना पूर्ण करण्यासाठी सलग सोळा श्रावण सोमवारांचे व्रतही केले होते. तिचे वडील सुधर्माने आपल्या मुलीचा मोठ्या लाडाने आणि प्रेमाने सांभाळ केला होता. सुमती अत्यंत रूपवान आणि गुणवान होती. जेव्हा सुमती विवाहयोग्य वयात आली तेव्हा सुधर्माला आपल्या मुलीच्या विवाहाची चिंता सतावू लागली.
म्हणून त्याने आपल्या पत्नीला म्हटले, हे प्रिये, आपली मुलगी आता तरुण झाली आहे. आता आपण तिचा विवाह करून द्यावा. तेव्हा त्याची पत्नी म्हणाली, हे स्वामी, माझ्या दृष्टीने एक विद्वान ब्राह्मण आहे जो माझ्या भावाच्या अक्षयपुरी नगरीत राहतो. त्याचे नाव सुखदेव आहे. मी म्हणते, आपल्या मुलीचा विवाह त्याच श्रेष्ठ ब्राह्मणाशी करूया. त्याच्यासोबत विवाह झाल्यास आपली मुलगी सुखी जीवन जगेल. तेव्हा सुधर्मा म्हणाला, हे प्रिये, तू बरोबर बोलतेस. मीही सुखदेवाबद्दल खूप ऐकले आहे. आपण आपल्या मुलीचा विवाह त्याच्याशीच करू. मी उद्या त्यांच्याकडे मुलीच्या विवाहाचा प्रस्ताव घेऊन जाईन. मग सुधर्मा आपल्या मुलीच्या विवाहाचा प्रस्ताव घेऊन सुखदेवाच्या घरी गेला. तेव्हा सुखदेव आपल्या मातापित्याची सेवा करत होता. सुधर्माने सुखदेवाला आपल्या मातापित्याची सेवा करताना पाहिले तेव्हा त्याला खूप आनंद झाला. तो प्रसन्नतेने सुखदेवाकडे पाहत विचार करू लागला, अरे वा, हा ब्राह्मणपुत्र किती महान आहे. किती आनंदाने हा आपल्या मातापित्याची सेवा करत आहे. जेव्हा सुखदेव सुधर्माला दारात उभे पाहतो तेव्हा तो त्यांचे स्वागत करतो आणि म्हणतो, हे विप्रवर, पधारा, तुमचे स्वागत आहे. सांगा, मी तुमची कशी मदत करू शकतो? सुखदेवाचे अतिथी सत्कार पाहून सुधर्मा खूप प्रसन्न होतो. तो पाहतो की सुखदेवाचे घर अत्यंत पवित्र आणि शुद्ध आहे. त्याच्या घरात सर्व विधिविधानांसह शिवलिंग स्थापित केलेले आहे आणि तो त्याची नित्यपूजा करतो. यामुळे सुधर्माला खात्री पटते की सुखदेव हाच त्याच्या मुलीसाठी सर्वोत्तम वर आहे. तेव्हा सुधर्मा सुखदेवाला म्हणतो, हे विप्रवर, आज मी तुमच्याकडे माझ्या मुलीशी तुमच्या विवाहाचा प्रस्ताव घेऊन आलो आहे. माझ्या मुलीसाठी तुमच्यासारखा श्रेष्ठ वर दुसरीकडे मिळणे अशक्य आहे. ही गोष्ट ऐकून सुखदेवाचे मातापिता देखील खूप प्रसन्न होतात आणि सुखदेवाला विवाहासाठी तयार करतात. मग सुखदेवही विवाहासाठी तयार होतो. मित्रांनो, योग्य मुहूर्तावर विवाह ठरतो आणि एका पवित्र स्थळी सुखदेव आणि सुमतीचा विवाह संपन्न होतो. सुमतीचे सुंदर आणि मनमोहक रूप पाहून सुखदेवही खूप प्रसन्न होतो. सुमती अत्यंत सुंदर, गुणवान आणि चारित्र्यवान स्त्री होती. विवाहानंतर जेव्हा सुमती सुखदेवाच्या घरी जाते तेव्हा ती आपल्या पती आणि सासू सासऱ्यांची मनापासून सेवा करते. तिच्या मधुर वाणीने आणि कार्यांनी ती सर्वांचे मन जिंकते. सुमतीचे सासरचे लोकही तिच्या कार्याने खूप समाधानी आणि नेहमी प्रसन्न राहतात. सुमती रोज आपल्या पतीपेक्षा लवकर उठून घराचा अंगण स्वच्छ करायची. मग घराची स्वच्छता करून स्नान करायची. स्नानानंतर ती पूजाघरात जाऊन पूजा करायची आणि नित्यनेमाने शिवलिंगावर जल अर्पण करायची, तसेच बिल्वपत्र अर्पण करायची. सुमती दिवसभर आपली सर्व कामे करून कुटुंबातील सर्वांना प्रसन्न ठेवायची. रात्री ती आपल्या पतीचे पाय दाबून त्याला झोप लागल्यानंतरच स्वतः झोपायची. सुमतीमध्ये पतिव्रता स्त्रीची सर्व लक्षणे होती आणि ती आपल्या पतीलाच परमेश्वर मानून त्याची सेवा करायची.
तिने कधीही आपल्या पतीशिवाय दुसऱ्या पुरुषाचा विचारही केला नाही. ती सत्य आणि धर्माचे पालन करणारी, धर्मकर्म करणारी पवित्र स्त्री होती. तिने कधीही कोणतेही अशुभ कार्य केले नाही. सुमतीच्या अशा सात्विक आणि साध्या स्वभावामुळे माता लक्ष्मी तिच्यावर प्रसन्न झाली. माता लक्ष्मी स्वतः सुमतीच्या घरी येऊन वास करू लागली. यामुळे सुमतीच्या जीवनात सुख, समृद्धी आणि वैभव यांची आणखी वृद्धी झाली. मित्रांनो, भगवान शंकर म्हणाले, हे पार्वती, धनाची देवी लक्ष्मी त्या स्त्रियांवरच आपली कृपादृष्टी ठेवते ज्या पतिव्रता असतात आणि सत्यधर्माचे पालन करतात. सुमतीमध्ये एका श्रेष्ठ पतिव्रता स्त्रीची सर्व लक्षणे होती. पण पुढे मी तुला सांगणार आहे की सुमतीच्या एका चुकामुळे तिचे संपूर्ण कुटुंब दुःखाच्या ढगांमध्ये बुडाले आणि तिच्या जीवनात केवळ क्लेश, अशांती आणि दुःखच येऊ लागले. हे पार्वती, मग एके दिवशी अशी घटना घडली की दुसऱ्या दिवशी श्रावण महिना सुरू होणार होता आणि योगायोगाने त्या दिवशी अमावस्या होती. त्या दिवशी सुमतीने दुपारच्या जेवणात काश्मीरी पदार्थ बनवला होता, ज्यात तिने भरपूर कांदा, इतर भाज्या आणि दह्यासह मिश्रण केले होते. चवीसाठी तिने सैंधव मिठाचाही वापर केला होता. मग सुमती आणि तिचे कुटुंब संध्याकाळच्या आधी जेवण करून रात्री झोपी गेले. सुमतीने बनवलेली काश्मीरी खूपच स्वादिष्ट झाली होती आणि जेवणानंतर त्यातून थोडी उरली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी सुखदेव आणि सुमती लवकर उठले तेव्हा त्यांना रात्री बनवलेली काश्मीरी खूप आवडली आणि त्यांनी ती खाल्ली. मित्रांनो, असे म्हणतात की कांद्याचे जास्त सेवन केल्याने माणसाची कामवासना वाढते. असेच या दोघांबाबत घडले. सुमतीचा पती सुखदेव सकाळी स्नानानंतर अत्यंत कामातूर होऊन सुमतीजवळ आला आणि त्याने सुमतीशी शारीरिक संबंध प्रस्थापित केले, ज्यामुळे सुमतीचे शरीर अपवित्र झाले. पण सुमतीचे मनही कामवासनेच्या प्रभावाखाली होते. त्यामुळे ती आपले नित्य नियम विसरली आणि पतीशी संबंध ठेवल्यानंतर स्नान न करता तिने शिवलिंगाला स्पर्श केला आणि जल अर्पण केले. यामुळे तिच्या शरीरात महामोहाने प्रवेश केला. यामुळे सुमतीच्या सर्व इंद्रियांना त्रास होऊ लागला. सुमतीच्या शरीरात महामोह प्रवेश करताच भगवान शंकर क्रोधित होऊन तिथून निघून गेले. या अपवित्र अवस्थेमुळे शिवजी आपल्या भक्तावर रुष्ट होऊन तिथून गेले. तेव्हापासून सुमतीच्या शरीरात वास करणाऱ्या महामोहामुळे ती सर्व धार्मिक कार्यांपासून वंचित राहिली. तसेच तिने केलेल्या सर्व श्रावण सोमवार व्रतांचे पुण्य नष्ट झाले. दोघांनी अनावधानाने कांदा आणि लसूण यांचे सेवन केले आणि श्रावण सोमवारी सुमतीने जेवणात सैंधव मिठाचा वापर केला, ज्यामुळे तिचे व्रतही विफल झाले. ज्या व्रतामुळे मनुष्याला महापुण्य मिळते, तेच व्रत सुमतीच्या अजाणतेपणाच्या दुष्कर्मांमुळे पापाचे कारण बनले. महामोहाच्या प्रभावामुळे सुमतीची बुद्धी भ्रष्ट झाली आणि याचा विपरीत परिणाम सुखदेवावरही झाला. तो सतत कामवासनेत मग्न होऊन सुमतीसोबत भोगविलास करू लागला. त्याचे मन नेहमी कामवासनेतच रममाण राहू लागले. मग एके दिवशी सुमतीच्या पतीने सर्व मर्यादा ओलांडल्या आणि सुमतीच्या मासिक पाळीच्या काळातच तिच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित केले. यामुळे सुमतीच्या शरीरात वास करणारे ब्रह्महत्येचे पाप तिच्या पतीच्या शरीरात प्रवेश केले.
हे पार्वती, जेव्हा स्त्री मासिक पाळीत असते तेव्हा तिच्या शरीरात तीन दिवसांपर्यंत ब्रह्महत्येचे पाप वास करते. कारण ब्रह्मदेवाने इंद्राच्या शरीरातून ब्रह्महत्येचे पाप काढून ते वृक्ष, जल, अग्नी आणि अप्सरांना स्वीकारण्यास सांगितले होते. तेव्हापासून स्त्रियांच्या मासिक पाळीत ब्रह्महत्येचे पाप वास करते. जो कोणी पुरुष मासिक पाळीच्या काळात स्त्रीला स्पर्श करतो किंवा तिच्याशी संबंध ठेवतो त्या पुरुषाच्या शरीरात हे पाप प्रवेश करते. असेच ब्रह्महत्येचे पाप सुमतीच्या पतीच्या शरीरात प्रवेश केले आणि तो जमिनीवर कोसळला. त्याला तत्काळ कुष्ठरोग झाला. त्याचे सर्वांग जळू लागले, त्याच्या शरीरावर फोड आले, त्याच्या शरीरातून रक्त आणि पू यांची दुर्गंधी येऊ लागली. तो वेदनेने ओरडू लागला, हाय, माझ्याकडून हे कोणते पाप घडले? माझ्याकडून किती भयंकर पाप झाले आहे. सर्व जाणूनही मी महापाप केले. हे भोलेनाथ, आता माझे रक्षण कोण करेल? तेव्हा सुमतीची सासू तात्काळ तिथे आली आणि तिने आपला मुलगा कुष्ठरोगाने ग्रस्त होऊन जमिनीवर पडलेला पाहिला. ती संतापाने सुमतीला म्हणाली, अरी कुलटा, अरी पापिणी, तू हे काय केलेस? तू आपल्या पतीचा धर्म भ्रष्ट केलास. तू मासिक पाळीत त्याच्याशी संबंध का ठेवले? पतीची अशी अवस्था पाहून सुमती घाबरली आणि मोठ्याने रडू लागली. ती म्हणाली, हे सासूबाई, मला माफ करा. माझ्याकडून खूप मोठा अपराध झाला आहे. कामवासनेच्या अधीन होऊन माझ्याकडून हे पाप घडले आहे. तेव्हा सुमतीची सासू म्हणाली, अरे पापिणी, तू आता या घरातून निघून जा. तुझ्यासारख्या कुलटेला या घरात राहण्याचा अधिकार नाही. तू माझ्या मुलाचे जीवन नरक बनवले आहेस आणि पुढे तू आणखी काय काय करशील कोण जाणे. सुमती म्हणाली, हे सासूबाई, मी कुठे जाऊ? माझ्या पतीशिवाय माझे कोणीच नाही. त्यांना सोडून मी जिवंत राहू शकत नाही. सासू म्हणाली, तू कुठेही जा आणि मर, पण आता तू या घरात राहू शकत नाहीस. इतके बोलून सासूने सुमतीला ढकलून घरातून बाहेर काढले. सुमती दुखी होऊन घरातून निघून गेली. तिला आपल्या चुकीचा खूप पश्चाताप होऊ लागला. तिला काहीच समजत नव्हते की आता तिने काय करावे. चालत चालत सुमती एका वनात पोचली. त्या वनात एक शिवमठ होता. ती मदतीसाठी त्या मठात गेली, पण तिथे कोणीच नव्हते. सुमती तिथेच बसली आणि आपल्या दोषांबद्दल विचार करत दुखी होऊ लागली. काही वेळाने एक साधू त्या आश्रमात आले, जे त्या मठाचे पुजारी होते. त्यांनी एका स्त्रीला आपल्या मठात दुखी अवस्थेत बसलेले पाहून आश्चर्य वाटले. ते तिच्याजवळ जाऊन विचारू लागले, हे कल्याणी, तू कोण आहेस? का एकटी या ठिकाणी बसली आहेस? तुझ्या दुःखाचे कारण काय आहे? जर कोणती गुप्त गोष्ट नसेल तर मला अवश्य सांग. कदाचित मी तुझी काही मदत करू शकेन. सुमती म्हणाली, हे मुनिवर, माझे नाव सुमती आहे. माझ्याकडून घोर पाप घडले आहे. यामुळे मी माझ्या कुटुंबापासून वेगळी होऊन या ठिकाणी आले आहे. साधू म्हणाले, हे देवी, तू हे काय बोलते आहेस? तुझ्याकडून कोणते पाप घडले आहे? मला सविस्तर सांग. जर मी तुझी काही मदत करू शकलो तर मी नक्की प्रयत्न करेन. सुमती म्हणाली, हे मुनिवर, माझ्याकडून मोठे पाप घडले आहे. मासिक पाळीच्या काळात मी माझ्या पतीशी शारीरिक संबंध ठेवले. यामुळे माझे पती कुष्ठरोगाने ग्रस्त झाले आणि दुखी होत आहेत. तेव्हा साधू म्हणाले, बेटी, तू काळजी करू नकोस. तुझ्याकडून जे पाप घडले आहे त्याचे प्रायश्चित कर. तुला पापमुक्ती मिळेल.
साधू म्हणाले, तू या मठात राहून भगवान शंकराची पूजा कर. शिवलिंगावर नित्यजल अर्पण कर आणि बिल्वपत्र अर्पण कर. हे तर संपूर्ण विश्वाचे पिता आहेत. जो कोणी त्यांच्या शरणी येतो त्याचा उद्धार निश्चित होतो. तुझा पतीही लवकरच बरा होईल. मग सुमती त्या शिवमठात राहू लागली आणि रोज भगवान शंकर आणि शिवलिंगाची पूजा करू लागली. ती रोज सकाळी स्नान करून ब्रह्मचर्याचे पालन करत शिवलिंगावर जल अर्पण करायची, बिल्वपत्र अर्पित करायची आणि भगवान शंकरांना मिष्ठान्नाचा भोग लावायची. तसेच मठात असलेल्या सर्व गायींना चारा टाकायची आणि त्यांची सेवा करायची. ती दिवसभर मठातील मंदिरात भगवान शंकरांच्या मूर्तीसमोर बसून त्यांची भक्ती करायची, त्यांच्या स्तुती करायची आणि आपल्या पतीच्या मंगलासाठी पुन्हा सोळा सोमवारांचे व्रतही करायची. अशा प्रकारे एक वर्ष निघून गेले, पण दुसरीकडे भगवान शंकर सुमतीची परीक्षा घेत होते. मग पुढील श्रावण महिना सुरू झाला. तेव्हा साधू महाराज म्हणाले, हे पुत्री, या श्रावण महिन्यात तू निराहार राहून सर्व सोमवारांचे व्रत कर. भगवान शंकरांचाच सतत ध्यान कर आणि लक्षात ठेव की कोणतीही चूक होऊ नये. आता मी तुला श्रावण सोमवार व्रताबद्दल सविस्तर सांगतो, तू ते लक्षपूर्वक ऐक. कोणत्याही स्त्री किंवा पुरुषाने श्रावण महिन्यात तामसिक पदार्थांचे सेवन करू नये. तसेच निषिद्ध अशा कोणत्याही वस्तूंचे सेवन करू नये. हे पुत्री, शिवलिंगावर भूलवशातही केतकीच्या फुलांचा किंवा तुळशीच्या पानांचा अर्पण करू नये. तसेच शिवपूजेत शंखाचा वापरही करू नये. शिवलिंगावर कधीही हळद, कुंकू किंवा सिंदूर अर्पण करू नये. आता तू सच्च्या मनाने भोलेनाथांची पूजा आणि आराधना कर. ते तुझ्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण करतील. सुमती साधूंनी सांगितल्याप्रमाणे बेलपान सोमवारच्या व्रताचे पालन करू लागली, पण तिला कोणताही साक्षात्कार किंवा अनुभव जाणवत नव्हता. यामुळे ती निराश झाली आणि एके दिवशी तिच्या मनात आत्महत्येचा विचार आला, कारण तिला तिच्या जीवनात कोणताही सुधार दिसत नव्हता. ती शिवमठाजवळील नदीच्या काठावर गेली आणि भगवान शंकरांचे स्मरण करत जलसमाधी घेतली. पण त्याचवेळी एक चमत्कार घडला. ज्या प्रकारे सुमती पाण्यात प्रवेशली त्याचप्रमाणे ती पाण्यातून बाहेर आली. जेव्हा तिने डोळे उघडले तेव्हा तिच्यासमोर स्वतः भगवान शंकर प्रकट झाले. मित्रांनो, सुमतीच्या दृढनिष्ठेने आणि भक्तीने भगवान शंकर अत्यंत प्रसन्न झाले आणि त्यांनी तिला साक्षात दर्शन दिले. भगवान शंकरांना समोर पाहून सुमती त्यांना वारंवार प्रणाम करू लागली आणि त्यांच्या स्तुती करू लागली. तेव्हा भगवान शंकर म्हणाले, हे पुत्री, तू मोठ्या श्रद्धेने आणि भक्तिभावाने माझी आराधना केली आहेस, त्यामुळे मी तुझ्यावर प्रसन्न आहे. सांग, तुझी काय इच्छा आहे? सुमती म्हणाली, हे प्रभू, कृपया मला सांगा, माझ्या कोणत्या दोषामुळे माझ्या मनात कामवासना निर्माण झाली, ज्यामुळे माझ्याकडून घोर पाप घडले आणि माझ्या पतीला कुष्ठरोग झाला? भगवान शंकर म्हणाले, हे पुत्री, आता तू लक्षपूर्वक ऐक. तुझ्याकडून अनावधानाने एक पाप घडले, ज्यामुळे तुझ्या मनात महामोहाने प्रवेश केला.
एकदा बेलपान महिन्यात तू तामसिक पदार्थांचे सेवन करून पतीसोबत शारीरिक संबंध ठेवल्यानंतर स्नान न करता शिवलिंगाला स्पर्श करून जल अर्पण केलेस. पती पत्नी रतिक्रिया करतात तेव्हा त्यांचे शरीर अपवित्र होते आणि अशा अवस्थेत शिवलिंगाला कधीही स्पर्श करू नये. शिवलिंग हे माझे पूर्ण अंश अवतार आहे. तू अपवित्र अवस्थेत शिवलिंगावर जल अर्पण केलेस म्हणून मी तुझ्या घराचा त्याग केला आणि महामोहाने तुझ्या मनात प्रवेश केला. त्या महामोहामुळेच तुझ्या आणि तुझ्या पतीच्या मनात कामवासना प्रबळ झाली आणि मासिक पाळीच्या काळात तुझ्याशी संबंध ठेवल्यामुळे तुझ्या पतीला कुष्ठरोग झाला. सुमती म्हणाली, हे प्रभू, अनावधानाने माझ्याकडून हे मोठे पाप घडले. आता या पापाचे प्रायश्चित काय आहे? भगवान शंकर म्हणाले, हे सुमती, तू एक वर्ष ब्रह्मचर्य व्रताचे पालन करून आणि सोळा सोमवारांचे निराहार व्रत करून या पापाचे प्रायश्चित केले आहेस. त्यामुळे आता तू पापमुक्त झाली आहेस. सुमती म्हणाली, हे प्रभू, कृपया मला सांगा, कोणत्या अवस्थेत शिवलिंगावर जल अर्पण करू नये आणि शिवलिंगावर जल अर्पण करण्याचे नियम काय आहेत? तेव्हा भगवान शंकर म्हणाले, हे पुत्री, आता मी तुला शिवलिंगावर जल अर्पण करण्याचे नियम सांगतो, तू ते लक्षपूर्वक ऐक. हे पुत्री, शिवलिंग अत्यंत पवित्र आहे आणि मला ते सर्वात प्रिय आहे. त्यामुळे त्याची सात्विकता आणि पवित्रता कायम राखली पाहिजे. अपवित्र अवस्थेत शिवलिंगाला कधीही स्पर्श करू नये. ज्या स्त्रीला मासिक पाळी असते तिने शिवलिंगाला कधीही स्पर्श करू नये. मासिक पाळीच्या काळात स्त्रीच्या शरीरात ब्रह्महत्येचे पाप वास करते. अशावेळी तिने शिवलिंगावर जल अर्पण करू नये. तसेच कोणत्याही स्त्री किंवा पुरुषाने शारीरिक संबंध ठेवल्यानंतर शिवलिंगाला स्पर्श करू नये किंवा जल अर्पण करू नये. शारीरिक संबंधांमुळे स्त्री आणि पुरुषाचे शरीर अपवित्र होते. अशा अवस्थेत शिवलिंगाला स्पर्श केल्यास दोष लागतो आणि हे महापाप आहे. हे पुत्री, जी स्त्री आपल्या पतीचा त्याग करून निघून गेली आहे किंवा विवाहानंतर पतीला सोडून दुसऱ्या पुरुषासोबत राहते, अशा स्त्रीनेही शिवलिंगावर जल अर्पण करू नये. शिवलिंगाची पूजा करण्याचा अधिकार फक्त पतिव्रता किंवा कुमारी स्त्रियांनाच आहे. जी स्त्री वेश्यावृत्ती करते किंवा अनेक पुरुषांशी संबंध ठेवते तिनेही शिवलिंगावर जल अर्पण करू नये. हे सुमती, आता मी तुला शिवलिंगावर जल अर्पण करण्याचे महत्त्वाचे नियम सांगितले आहेत. तू हे लक्षात ठेव. सुमती म्हणाली, हे प्रभू, माझे पती कुष्ठरोगाने पीडित आहेत. कृपया त्यांना या रोगापासून मुक्त करा. तेव्हा भगवान शंकर म्हणाले, हे पुत्री, तू एक वर्षभर या शिवलिंगाची पूजा केलीस आणि नित्य बेलपान अर्पण केलेस. वृक्षांपैकी बिल्वपत्र मला सर्वात प्रिय आहे. तू शिवलिंगावर अर्पण केलेले बेलपान घेऊन जा आणि गुप्तपणे तुझ्या पतीला खाऊ घाल. त्याला रोग आणि पापांपासून मुक्ती मिळेल. इतके बोलून भगवान शंकर अंतर्धान झाले.
हे ऐकून सुमती खूप प्रसन्न झाली आणि भगवान शंकरांना वारंवार प्रणाम करून धन्यवाद दिले. मग ती शिवलिंगावर अर्पण केलेली काही बेलपाने घेऊन घरी गेली आणि तिच्या कुष्ठरोगी पतीला ती खाऊ घातली. बेलपान खाताच तिचा पती पूर्णपणे निरोगी झाला आणि तिला मिठी मारली. सुमतीची सासू हा चमत्कार पाहून खूप प्रसन्न झाली आणि मग ते सर्व आनंदाने राहू लागले. मित्रांनो, भगवान शंकर म्हणाले, हे पार्वती, म्हणूनच या अवस्थांमध्ये स्त्रियांनी शिवलिंगावर जल अर्पण करू नये आणि शिवलिंगाला स्पर्शही करू नये, अन्यथा त्यांना सुमतीप्रमाणे अशुभ परिणाम भोगावे लागतात. प्रिय मित्रांनो, आता आपण शिवलिंगाशी संबंधित काही महत्त्वाचे नियम जाणून घेऊया. तुम्हाला माहीत आहे का की भगवान शंकरांच्या पूजेत तीन गोष्टींचा वापर करणे निषिद्ध आहे? यामुळे पुण्याऐवजी पाप मिळते. चला त्या तीन गोष्टी कोणत्या ते जाणून घेऊया. एक. तुळशीची पाने. होय मित्रांनो, तुळस माता लक्ष्मीचे रूप आहे आणि माता लक्ष्मी भगवान विष्णूंच्या पत्नी आहेत. म्हणून तुळशीची पाने कधीही शिवलिंगावर अर्पण करू नयेत. दोन. शंख. शिवजींनी शंखचूड नावाच्या दैत्याचा वध केला होता आणि त्याच्या हाडांपासूनच शंखाची निर्मिती झाली आहे. तीन. केतकीचे फूल. केतकीचे फूलही शिवलिंगावर अर्पण करणे निषिद्ध आहे. पुराणानुसार भगवान विष्णू आणि ब्रह्मदेव यांच्यातील वादात केतकीच्या फुलांनी ब्रह्मदेवाच्या खोट्याला साथ दिली होती. या वादात भगवान शंकर निर्णायकाच्या भूमिकेत होते. त्यांनी केतकीचे खोटे पकडले आणि तिला शाप दिला की तिचा उपयोग माझ्या पूजेत कधीही केला जाणार नाही. भगवान शंकरांना पिवळी आणि पांढरी कण्हेरीची फुले प्रिय आहेत, ती त्यांना अवश्य अर्पण करावीत. धोत्र्याची फुले आणि फळेही अर्पण करू शकता. तसेच दूध आणि चंदनाचा लेप लावणेही शुभ मानले जाते. पुराणांमध्ये शिवलिंगाला विश्वाचा केंद्रबिंदू मानले गेले आहे. या केंद्रातून संपूर्ण विश्वाला ऊर्जा प्राप्त होते. शिवलिंगातूनच या विश्वाची उत्पत्ती झाली आहे. म्हणूनच शिवलिंगाला ऊर्जेचे केंद्र मानले जाते. याच्याजवळ अशा कोणत्याही वस्तू ठेवू नयेत ज्यामुळे शिवलिंगातून निघणारी ऊर्जा नकारात्मकतेत रूपांतरित होईल. वास्तुशास्त्रानुसार जर अशा वस्तू शिवलिंगाजवळ ठेवल्या गेल्या तर घराचे वातावरणही नकारात्मक होते. उदाहरणार्थ, एकाच ठिकाणी दोन शिवलिंग, तुळशीचे रोप, कांस्याची भांडी किंवा नंदी यांना जवळ ठेवू नये. नंदीला थोड्या अंतरावर ठेवावे. पूजास्थळी किंवा त्याच्या आसपास अशुद्ध, अपवित्र किंवा अशुभ मानल्या जाणाऱ्या वस्तू ठेवू नयेत, जसे की चामड्याच्या वस्तू, मृत व्यक्तीच्या अस्थी किंवा कलश, हाडे, मांसाहार इत्यादी. मंदिर आणि त्याच्या आसपास शुद्धता आणि सात्विकता असावी. जो मनुष्य शिवलिंगावर जल अर्पण करताना एक लाख वेळा मृत्युंजय मंत्राचा जाप करतो त्याच्या शरीरातील सर्व रोग नष्ट होतात आणि त्याचे शरीर शुद्ध होते. जो दोन लाख वेळा मृत्युंजय मंत्राचा जाप करतो त्याला पूर्वजन्मातील गोष्टींचे स्मरण होऊ लागते आणि जो तीन लाख वेळा मृत्युंजय मंत्राचा जाप करतो त्याला इच्छित वस्तूंची प्राप्ती होते, म्हणजेच तो ज्या गोष्टींची कामना करतो त्या त्याला प्राप्त होतात. प्रिय मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून अवश्य सांगा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव अवश्य लिहा.
तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच रोचक धार्मिक कथांसाठी आमच्या अठरा पुराण या धर्मग्रंथ कथांच्या चॅनलशी जोडलेले रहा. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.